हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं संध्याकाळचं चहा पाणी? आणि फायनली माझी ग्रीन टी घेऊन झालेली आहे. मी फ्रेश होऊन बसलेली आहे आणि मला आता व्हिडिओ बनवायचा आहे. एक पिक्चर बघितला मी, त्या विषयावरती थोडासा बोलायचं आहे मला. तर तुम्हाला असं वाटत असेल कुठला पिक्चर बघितला आहे ना, तर वनवास बरं का, वनवास हा पिक्चर बघितला मी, नाना पाटेकरचा आहे. नाना पाटेकरचा वनवास हा पिक्चर बघितला मी, ज्याच्यामध्ये तीन मुलं असतात आणि रिअल लाईफवरती ती दाखवलं आहे. सध्या सध्याचे जे जगात चालले याच्यावरती त्यांनी तो पिक्चर बनवलेला आहे. तर खरोखर बघण्यासारखा आहे आणि बघावा. आणि ज्या परिस्थिती व्हिडिओज म्हणले, खूप छान पिक्चर आहे, खूप मस्त बनवलं आहे, तर नक्की बघा. मी बघितला, अक्षरशः म्हणजे रडायला येते ती पिक्चर बघताना. एक विचार केला ना, खरोखर रडायला येते पिक्चर बघताना, की म्हणजे मुलं, त्या व्यक्तीला तीन मुलं असतात, तीन सुना असतात बरं का. आणि जेव्हा त्याची बायको जाती त्यानंतर त्या व्यक्तीला म्हणजे नाही का तो जड होतो बाप म्हणणारा, आणि मुलं आणि सुना मिळून प्लॅनिंग करतात की त्याला कुठेतरी सोडून यायचं, कुठंतरी म्हणजे देवाच्या इथं घेऊन जातात दर्शनाला जायचंय म्हणून, आणि ते तिथं सोडून येतात त्याला बरं का. आणि त्याला म्हणजे अक्षरशः भोलेनाथच्या दारात सोडून येतात त्याला. मी आता हसते पण पिक्चर बघताना मी रडत होते, अक्षरशः रडत होते. इतकं म्हणजे वाईट वाटत होतं की खरंच खरंच असं आहे. त्याचं तर ती वय झाले बरं का, त्याचं तर ते वय झाले, वय झाल्याच्या नंतर माणसाला काही ना काही आजार असतात, त्या आजाराचा फायदा घेऊन त्या त्या लोकांनी त्यांना सोडून आले बरं का, सोडून आले आणि मेले म्हणून सांगितलं, मेले. इकडे येऊन सगळ्याला सांगितलं की ते तिकडं गेल्यानंतरच मेले आणि त्यांचे सगळं विधी करत होते ते इकडे येऊन बरं का. आणि तो तर व्यक्ती तिथं जिवंत आहे. जिवंतपणे बापाला मारणं हे कितपत योग्य आहे, जी खरोखर ज्या सिरियलमध्ये चा सॉरी जे रिअल लाईफमध्ये चाललंय ते त्यांनी त्या वनवास पिक्चरमध्ये दाखवले बरं का. अक्षरशः आणि खूप आंधळा विश्वास मुलांवरचा, आईवडिलांचा जो आंधळा विश्वास असतो ना, खरोखर तुम्ही ते पिक्चर बघा, तुम्हाला खरोखर समजेल की खरंच वेडे जरी झाले ना, वेडे झाले होते ते, तो व्यक्ती पूर्ण सगळं विसरला होता, त्याला आजार होता, तो सगळं विसरला होता, परंतु तो मुलांना विसरला नाही आणि बायकोला विसरला नाही, बरं का. मुलांना विसरला नाही आणि बायकोला विसरला नाही, हा खरा माणूस. आणि हे खरं आईवडिलांचं प्रेम असतं. मुलांनी कसंही वागू द्या, काही करू द्या, त्याला माहिती होतं तिथं मुलं त्याला सोडून गेलेत, तरी त्याचा विश्वास बसत नव्हता की मुलांनी मला इथं सोडले, बरं का. आणि खास करून जे परके नाते बरे, परके नाते त्याच्यात सुद्धा तसंच दाखवले, बरं का. परके नाते बरे त्याच्यात सुद्धा तेच दाखवले, जे रक्ताचे नाते खरे नाहीयेत, जन्माला घातलेले नाते खरे नाहीयेत, पैशाच्या पुढे, प्रॉपर्टीच्या पुढे, बरं का. तर खरोखर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, मनापासून सांगते, तुम्ही तो पिक्चर बघा आणि नक्कीच कळेल. त्या पिक्चरवरून मी तर एक एक गोष्ट शिकलेच, काय की मी तर अजून जवानच आहे, म्हणजे मी अजून तरुण आहे, बरं का, मी अजून तरुण आहे, तरी माझ्या मुलीनं माझा त्याग केलाय, बरोबर की नाही. तर मी त्या वयात जाऊन माझं कोणी काय करेल या गोष्टीची तर मी अपेक्षा सोडूनच द्यायला पाहिजे, बरोबर की नाही, बरोबर ना. जे लोकांच्या म्हणजे सोबत म्हातारपणी होतं ते माझ्या आयुष्यामध्ये तरुणपणामध्ये झाले, बरोबर की नाही, बरोबर ना. तर त्याच्या तरी मुलांनी वय झालं होतं, ते आजारी असायचा किंवा त्याचं कुणी करावं, म्हातारपणीचं त्याचं ते चिडचिड, म्हातारपणीचं त्याचं ते बोलणं, ते सगळ्याला वैतागून त्या लोकांनी त्याला तिथं नेऊन सोडलं होतं, बरं का. आणि तो मेला म्हणून जाहीर केलं होतं. तर त्याचं तर तसं, पण माझं एक मी गोष्ट ते शिकले की ठीक आहे, आपण असंच समजायचं की मी असंच समजायचं स्वतःच्या मनाला की हा माझं वय झालंय आणि माझं करणं होत नाही म्हणून माझ्या मुलां मुला मुलींनी माझा त्याग केलाय, मी असं मनाला समजवलं. परंतु एक विचार करा, हे त्याच लोकांना समजू शकतं. मी त्या व्यक्तीचं खरंच आश्चर्य करत होते, म्हणजे भलेही तो पिक्चर होता त्याच्यामध्ये तसं दाखवलं, पण तरीसुद्धा रिअल लाईफमध्ये सुद्धा तसं होतं. बघा तुम्ही की काही जरी विसरलं ना तर माणूस आपल्या मा मुलांना विसरू शकत नाही आणि मुलांमधनं माणसाचा जीव निघत नाही. आणि मुलांनी आपल्यासोबत असं केलंय हा विश्वास बसत नाही, खूप लवकर डोळे उघडत नाहीत. आणि तसंच माझ्यासोबत सुद्धा झालेलं होतं. माझ्या मुलीने माझ्यासोबत असं केले हे मा मला विश्वासच बसत नव्हता. माझी मुलगी माझ्यासोबत असं वागल मला कधीच वाटत नव्हतं, आणि जी ती वागली.
आज कित्येक महिने झालं ती बोलत नाहीये माझ्याशी, तरी पण मी माझं कर्तव्य मी निभावते. आणि मला मला असंच वागायला आवडतं आणि मला समोरच्याकडनं म्हणजेच माझ्या जोडीदाराकडनं मला तीच अपेक्षा होती. तुम्हाला सांगते, बोलणं हो ना हो, भांडण हो, काही हो, प्रत्येकाने आपलं कर्तव्य निभावलं पाहिजे या मताची मी आहे आणि मी अशीच आहे आणि मी अशीच वागते. माझ्या मुलीसोबत माझा वाद जरी झाला बरं का, मी तिच्याशी बोलत जरी नसले तरी मी माझं प्रत्येक क्र कर्तव्य निभावते. माझ्या मुलाला मी कुठले सणवार असले तर अधूनमधून तिच्याकडे पाठवते, जी काही रीतीप्रमाणे करायचं असतं ते करायला करते. न फक्त तिच्या बड्डेला मी विश तिला केलं नाही, नाही केलं, मी कबूल पण करते, मान्य पण करते. कारण की तिला विश करायचं म्हटल्यानंतर मला तिला मेसेज टाकावा लागला असता किंवा कॉल करावा लागला असता, बरोबर की नाही. मी ती गोष्ट केली नाही. मी माझ्या मुलाच्या हातून तिला काही गिफ्ट पाठवायचं ते पाठवलं. तो स्वतःहून केक घेऊन गेला होता, केक कटिंग करून तिला विश करून आला. नंतर कुठले सणवार असले त्या टायमिंगला त्याला मी पाठवते काही ना काही घेऊन. किंवा आता मी मसाला बनवला होता, हळद बनवली होती, वर्षाचं जे सामान असतं, कुरवड्या बनवल्या होत्या, सांडगे बनवले होते, मी तीसुद्धा त्याला फोन करून विचारायला लावलं ती घरी आहे का, सगळं बांधून मी दिलं आणि मुलाला पाठवलं होतं. तर जसं की आता पर्स पण आणली होती तिच्यासाठी, ती पर्ससुद्धा तिनं मागितली होती, कधी मागितली होती आठ महिन्यापूर्वी, ती मला भेटली नाही, सेम पाहिजे होती, भेटली. मी त्या दिवशी मागवल्याच्या नंतर आणल्याच्या नंतर मुला मुलगा संडेला घेऊन पण गेला, देऊन आला, तिच्यापाशी बसून गप्पा मारून आला. म्हणजे असा असं माझं आहे की हां, बोलायचं नाही पण आपलं कर्तव्याला कधी चुकायचं नाही, नाही चुकायचं. आणि हीच असं माणसाने असावं. जी अपेक्षा मला माझ्या जोडीदाराकडनं होती की ठीक आहे, त्याचा माझ्याशी वाद आहे, त्याचं माझं पटत नाही आहे, ते त्याचं जे काय असेल ते असेल, मला अपेक्षा असायची हमेशा की त्यांना त्याचं कर्तव्य निभावं, बरं का, त्यानं त्याचं कर्तव्य निभावं. माझ्या डोक्यात एवढं तो जाणं, एवढं सगळं आमचं आयुष्य उद्ध्वस्त होणं, सगळंही होणं, त्याच्या मागचं एकमेव रिझन आहे तो व्यक्ती विचारच नाही करायचा. काय तो व्यक्ती विचारच नाही करायचा की ही लेकरं आहेत माझे, मुलं आहेत माझे, माझी बायको आहे आणि माझं कर्तव्य आहे त्यांना देणं काही गोष्टी, बरं का, बरं काही गोष्टी देणं माझं कर्तव्य आहे, असं तो कधीच म्हणायचा नाही आणि तो त्याचं कर्तव्य कधीच निभवायचा नाही. राग आला, वा भा भांडण झालं, काही झालं ना की तो ना असा वाद घालून मारहाण करून तो असा निघून जायचा की तो पंधरा पंधरा दिवस घरी वापस नाही यायचा.
पंधरा पंधरा दिवस तो घरी वापस नाही यायचा. का? तर माझ्यासोबत वाद झालाय. मग माझ्याकडे काही आहे खायला, काही नाही आहे, भाजी दूध जे काही असतं ते काही आणून नाही द्यायचा, पैसे नाही द्यायचा, काहीच नाही करायचा, काहीच नाही. आणि इवन तो मुलांचं सुद्धा बघायचा नाही. मी काही एकटी होते का की तो तसा वागला तरी पण मी ही करेल, मी एकटी होते का? त्याची मुलं पण होते, मुलांचा सुद्धा विचार करत नव्हता तो. आणि म्हणून माझ्या जास्ती डोक्यात जायचं की आपल्या दोघांचं काही का किती का वाद असना, तू तुझ्या मुलांच्याच तरी जिम्मेदाऱ्या पार पाड, तू तुझ्या मुलांचा तरी विचार कर. बरोबर आहे की नाही? तुम्ही सांगा, ही योग्य आहे का की पारच वाऱ्यावर सोडून द्यायचं? आपल्यासोबत राहतात त्या माणसं, आपल्या घरात राहतात, आपल्यासाठी सगळं सोडून आलेले आहेत आणि आपल्यामुळं काही माणसं आपल्या ह्या जगात सुद्धा आलेले आहेत, त्याची मुलं, त्याच्यामुळंच ती मुलं जगात आले ना. मी माझं सगळं सोडून आले हे ह्याच्या ह्याच्यासाठीच आले ना. तर ह्या माणसाला त्या गोष्टीची किंमतच नव्हती, ह्या माणसाला त्या गोष्टीची किंमतच नव्हती आणि हा असाच वागायचा, असाच वागत होता. मग मला सांगा की काय म्हणून त्या माणसासोबत राहायचं आणि कसं राहायचं, कसं खायचं, तुम्हीच सांगा कसं खायचं आणि कसं राहायचं. मग ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि ह्याच्यामुळं खूप जास्ती वाद निर्माण झाले की तो म्हणजे चोरती चोरून वरून शिरजोर, म्हणजे काय भांडण करायचं, मारहाण करायची आणि परत ना तशाच परिस्थितीमध्ये सोडून जायचं. बरं एका दुसऱ्या दिवशी दिवस पण नाही, पंधरा पंधरा दिवस सोडून जात होता तो, पंधरा दिवस. मग त्याच्यात भाजीपाला आहे का, दूध आहे का, पैसे आहेत का, काही आहेत का, काहीच बघत नव्हता, काहीच बघत नव्हता. म्हणून मला जास्त हे व्हायचं आणि माझी अपेक्षा फक्त एवढीच असायची की ठीक आहे तुझं माझ्याशी वाद झालाय, पण तू ये, मुलांना विचार, मुलांना काय आणून दे, मुलांसाठी काय कर, कधीच नाही. म्हणजे माझं तुझं झालं तर मुलांचं पण हाल, बरं का, मुलांचे पण हाल. त्यानं सुरुवातीपासून तो प्रकार केला आणि आता तर काही संबंधच येत नाही कित्येक वर्षापासून, बरोबर. ज्या माणसाने त्याच्या घरात राहत असताना कधी विचार नाही केला, तर तो जेव्हा मी त्याला सोडून आले त्याच्यानंतर तरी तो मुलांचा विचार केला का त्यानं? नाही केला. त्याच्यानंतर त्याच्या त्यांच्या भविष्याचा पण विचार नाही केला. तर असे काही नालायक लोक असतात आणि असतात बाबा. माझ्या आयुष्यामध्ये असा नालायक माणूस होता जो गोड असेल तर कराय, म्हणजे मी काय म्हणायचं, आपण जर गोड असेल तर आपल्यासाठी काही करणार नाही तर काहीच करणार नाही, निघून जाणार. पण भांडण भांडणच्या साईडला आणि कर्तव्य कर्तव्याच्या साईडला, माणसाने काही जरी झालं तर कर्तव्याला चुकायचं नाही. मी ह्या मताची, ह्या मताची आणि माझा बाप तसा होता, माझे वडील तसे होते, एवढे प्यायचे, एवढेही करायचे, पण शुद्धीवर असले आहेत ना त्यावेळेला प्रत्येक गोष्ट करायची, प्रत्येक गोष्ट त्यांचं त्यांचं काम, भाजी आणून देणं, काय आहेत नाही बघणं, आणि मग ते पिऊन पडायचे.
तर ह्या गोष्टी माझ्यामध्ये माझ्या वडिलाच्या आहेत. काही जरी झालं तरी कर्तव्याला नियस सोडून द्यायचं नाही. आणि म्हणून मी आज माझे मुलं माझ्यासोबत किती कशी वागले, काही जरी केलं, त्रास जरी दिला, काही जरी केलं, बोलले जरी नाही, माझा त्याग जरी केला तरी मी माझं कर्तव्य सोडत नाही, नाही सोडत. म्हणावं माझ्या दोन्ही मुलांनी ही व्हिडिओ बघून माझ्या दोन्ही मुलांनी म्हणावं की नाही, तू चुकीचं बोलतीये आणि खोटं बोलतीये, तू तुझं कुठलंही कर्तव्य निभावलेलं नाहीये म्हणून. इथून मागचं तर सोडूनच द्या, पण आत्ता मी मुलीशी बोलत नाहीये तसं त्या मुलीनं तरी सांगावं की हा माझी आई कर्तव्य निभावत नाही म्हणून. मी म्हणलं ना, माझ्यासोबत कुणी बोलू ना बोलू, माझा त्याग करू काय करू, मला काही फरक पडत नाही. मी ज्या वेळेला माझी गरज असेल आणि जे माझं कर्तव्य असेल ते मी नि निभावणार, मागं हटणार नाही. मला जेवढं जमल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार आणि करणारच, कारण ते माझं कर्तव्य आहे. मी तुम्हाला जन्म दिलाय, मी तुम्हाला ह्या जगात आणले आणि मी तुमची आई आहे आणि आई म्हणून मला माझं कर्तव्य निभवायचं आहे, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, विषय निघालाय पिक्चरवरून, पण येऊन ठेपलाय माझ्या घरातल्या विषयावरती. तुम्हाला तर माहिती आहे की काही गोष्टी माझ्या अशा निगडीत असतात की मला त्या माझ्या घरातल्या शेअर करायच्या असतात. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे की त्या पिक्चरमध्ये त्याचं वय झाल्यानंतर त्याच्या मुलांनी त्याच्यासोबत तसं केलं, परंतु माझ्या तर वय पण झालेलं नाही आहे, तरी माझ्या मुलीनं माझ्यासोबत असं वागती, पण मला काही फरक पडत नाही. आता मला सवय होऊन गेली त्या गोष्टीची, बरे का. सहा महिन्यापूर्वीची राणी आणि आत्ताच्या राणीमध्ये फरक दिसतोय का नाही? एक दीड वर्षापूर्वीची राणी आणि आत्ताची राणी फरक दिसतोय का नाही? आणि दिसायलाच पाहिजे, फक्त तुमच्यामुळं बरं का. तर मनापासून आभार तुमचे की तुम्ही मला साथ दिली, समजून घेतलं, समजवलं बरं का. आणि स्वतःचं जीवन जगायला शिक ह्या तुमच्या कमेंट्समुळं मला सपोर्ट भेटलेला आहे. तर मनापासून आभार बरं का. आणि चेंज केलं आहे मी माझ्या स्वतःमध्ये. कुणाच्या पुढं झुकायचं नाही, आपल्या आईपणाची, आईच्या प्रेमाची भीक नाही मागायची कुणाच्या समोर, बरोबर की नाही? आणि कुणाच्या समोर लोटगण घालायचं नाही. घातलं हे घातलं होत नाही बरं का, खूप प्रयत्न करावे लागतात, पण नाही होत, नाही जमत, परंतु केले मी, केले आणि तुम्हाला दिसतच असेल, उदाहरण आहे. मी तुमच्याशी खोटं बोलणारच नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल एकीकडे मुलीकडे जात असेल, मुलीला भेटत असेल किंवा मुलगी घरी येत असेल, बिलकुल नाही, नाही. ज्या दिवशी मी बोलणार त्या दिवशी मी तुम्हाला नक्कीच दाखवणार, सांगणार, शेअर करणार, कारण मी प्रत्येक गोष्ट ही तुमच्याशी रिअल आणि खरी शेअर केलेली. मी माझ्या मुलीशी अजून पण बोलत नाही आहे आणि I think मला माहीत नाही आहे कधी बोलल किंवा काय होईल, बरोबर की नाही? तर चला, हे गोष्टी मला तुम्हाला पटल्यात का नाही नक्की सांगा. आणि हा पिक्चर बघायला विसरू नका. वनवास हा पिक्चर नाना पाटेकरचा तुम्ही नक्की बघावा अशी माझी इच्छा आहे. तुमच्यासुद्धा डोळ्यात पाणी येईल, खरोखर पाणी येईल. आणि खरं रिअल लाईफ आहे. आजकालची मुलं असं करतात आईवडिलांसोबत, काही ठराविक मुलं करतात बरे का. तर असो, म्हणतात ना कर्म हे रिटर्न असतं, तर ते येणारच आहे, बरोबर की नाही? Wait and watch. तर लक्षात ठेवा, तुम्ही जे कराल तेच तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळं करायचं काय हे तुम्ही ठरवायचं. तर चला, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय.